नमस्कार. प्रथमतः आपण मोबाईलवर गुगल ब्राउझरला जाऊ. या ठिकाणी G I P G I P E G I P E survey app किंवा सर्वे डॉट कॉमला जाऊ. या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला ही वेबसाईट ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी काय करायचं याची बरीचशी माहिती दिलेली आहे, ती आपण आपल्या सोयीनुसार आपण नंतर पाहायची आहे. या ठिकाणी डाउनलोड डाउनलोड ॲप याला क्लिक करायची आहे. आपल्याला हा मेसेज येईल, जरी हा मेसेज आला तरी आपण इग्नोर करायचा आणि डाउनलोड ॲपला क्लिक करायचा. पहा, या ठिकाणी ही फाईल डाउनलोड झालेली आहे. ही फाईल ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला for your security your phone currently is not allowed to install unknown app from the source, you can change this setting. सेटिंगमध्ये जाऊन आपल्याला याचं सेटिंग बदलायचं आहे. पहा, अलाव फ्रॉम this source. पहा, बऱ्यापैकी आपण ॲप्लिकेशन स्टोअरमधून आपण ते घेत असतो म्हणून ते अलाव नाही, तर या ठिकाणी अलाव करतो. अलाव केल्यानंतर हे इन्स्टॉल करायचं आहे. आता आपण व्हॉट्सअपद्वारे आलेलं ॲप घेत असतो आणि ते ते ॲप करप्ट झालेलं असतं म्हणून ते आपल्याला इन्स्टॉल होत. या ठिकाणी आपण ते ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर त्याला आवश्यक असणाऱ्या या सर्व सेटिंग्स अलाव करायचे आहेत. While using the app allow म्हणायचं आहे. Allow survey to access photos, audio E T C याला आपल्याला अलाव करायचा आहे. यानंतर आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून आपल्याला ते कंटिन्यू करायचं आहे. आलेला ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. साइन इन म्हणायचं. साइन इन मध्ये आपल्याला या ठिकाणी डिस्ट्रिक्ट आले सातारा, तालुका, विलेज वॉर्ड आले, तो आपल्याला एका या ठिकाणी सर्च करायचा. मी तो नावानं सर्च करतो.
सोन्याची वाडी हे गाव मी सिलेक्ट करत आहे आणि त्यानंतर स्टार्ट सर्वेला क्लिक करायचं आहे. तर चूज your survey, आपण इंटरव्ह्यू, आपण मुलाखत घेणार आहे, मुलाखतीच्या स्वरूपात याची माहिती घेणार आहे. आणि इंटरव्ह्यूला ऑलरेडी या ठिकाणी सिम टिक आलेली आहे. याशिवाय या ठिकाणी तीन डॉटला आपण क्लिक केल्यानंतर काय आहे बघा, सर्वे लिस्ट आहे, सिंक डाटा टू सर्व्हर आहे आणि एक्झिट ॲप आहे. आपण इथून ॲप एक्झिट करू शकतो. आता यानंतर आपण कंटिन्यूला जायचं आहे. पहा, या ठिकाणी कंटिन्यूला गेल्यानंतर स्टार्ट टाइम किती वाजता आपण सुरू करतोय, end time, date, latitude, long longitude हे सर्व आलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला त्याचं नाव, जात हे लिहायचं आहे. तर नाव कंपल्सरी आहे, जात कंपल्सरी आहे. समजा या ठिकाणी मी नाव टाकलं, त्या ठिकाणी माहिती मराठीत भरायची आहे, काही ठिकाणी इंग्रजीत माहिती भरायची आहे. इथं आपल्याला मराठीत आलेलं आहे, आपण मराठीत नाव लिहूया. मी एक सॅम्पल नाव देत आहे. जात, जात कॉलम मध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जात विचारते. जात जर मी या ठिकाणी येणारी जात आपण टाकली, बघा या ठिकाणी जा ड्रॉपडाऊन मेनू आहे, या ड्रॉपडाऊन मेनू मधून आपल्याला जात जात निवडायची आहे. आता या पुढचं म्हणजे आता याच्या पुढचं तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे. जर या ठिकाणी जात निवडली आणि सेव्ह केलं, समजा अलितकार केलं आणि सेव्ह केलं तर हा सर्वे सेव्ह होईल आणि अडचण निर्माण होईल. मग मी याच्या पुढं सेव्ह करत नाही, मी या ठिकाणी इथंच सांगतोय. मला सांगायचं होतं की हे ॲप बऱ्याच लोकांना इन्स्टॉल करताना अडचणी येत आहेत, म्हणून सर्वांनी व्हॉट्सअपद्वारे किंवा अन्य माध्यमाद्वारे आलेले ॲप न घेता आपणाला ते मोबाईललाच संबंधित वेबसाईट ओपन करून त्या ठिकाणाहून आपल्याला ते घ्यायचं. संबंधित वेबसाईट ओपन करून त्याच ठिकाणाहून आपल्याला ते ॲप घेतलं तर आपलं ॲप पटकन इन्स्टॉल होणार आहे. आता ही माहिती मला नको आहे, मी या ठिकाणी पाठीमागे जात आहे.
आणि या ठिकाणी जाऊन मी एक्झिट ॲप करत आहे. आता पहा, आपल्याला एक माहिती दिलेली आहे की आपण आपल्याकडे नेट नसेल त्यावेळेस संबंधित माहिती सेव्ह झाल्यानंतर सिंक डाटा टू सर्व्हर याला क्लिक केल्यानंतर आपला डाटा आपण ऑफलाईन असताना केलेलं काम ऑनलाईनमध्ये आल्यानंतर सिंक डाटा टू सर्व्हर केल्यानंतर हा डाटा आपला सेव्ह होणार, ऑनलाईन सेव्ह होणार आहे. या ठिकाणी मी एक्झिट ॲप करत आहे. एक्झिट ॲप केल्यानंतर आपण आपल्या मोबाईलच्या मूळ स्क्रीनवर येत आहे. माझ्या निश्चितच हे इन्स्टॉलेशन कसं करावं हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच उपयोगी पडेल. धन्यवाद.